लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पंचावन्न मद्यपी वाहन चालकांवर गुन्हे दाखल, लातूर पोलिसांची कारवाई, तीन लाख एकेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल. पंचावन्न मद्यपी वाहन चालकांवर गुन्हे दाखल, तर अतिवेगानं बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्या एकूण चारशे एकसष्ट वाहन चालकांवर लातूर पोलिसांची कारवाई आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नऊ वर्षाचं सेलिब्रेशन करताना दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांविरुद्ध लातूर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. लातूर जिल्ह्याच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या कारवाईत पंचावन्न मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करून गुन्हे दाखल केलेत. तसेच अतिवेगानं वाहन चालवणं, भर रस्त्यात वाहन चालवणं, बेजबाबदारपणे हयगयीनं वाहन चालवून दुसऱ्याचे जीवित आणि व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणाऱ्या चारशे एकसष्ट वाहन चालकांवर गुन्हे दाखल करून तीन लाख एकेचाळीस हजार दोनशे रुपये इतका दंड वसूल केलाय. नववर्षाचं स्वागत करत असताना काही अतिउत्साही नागरिक सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून शांतता भंग करतात. मद्यपानवरून वाहन चालविल्यामुळे होणारे अपघात व त्यातील मृतांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते. दारू पिऊन वाहन चालवणारे कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणतात. त्यामुळे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात लातूर पोलिसांनी नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला विशेष मोहीम राबवून धडक कारवाई केली आहे. लातूर जिल्ह्याच्या तेवीस पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठिकठिकाणी नाकाबंदी करून दुचाकी, चारचाकी व इतर वाहनांची तपासणी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान वाहन चालकांनी मद्यप्राशन केल्याचं आढळल्यानं त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. मद्यपान करून वाहन चालवणं स्वतःसाठी व इतरांसाठी धोकादायक असून नागरिकांनी स्वतः व इतरांच्या सुरक्षिततेसाठी वाहतुकीचा नियम पाळावे असे आवाहन लातूर पोलिसांकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, संबंधित पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदारांनी केली आहे. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.